झालं ते तसं का झालं? कोणाकोणाला प्रश्न पडतात? बाईंनी शिकवलं हे असं का शिकवलं, सरांनी सांगितलं ते तसं का झालं? कोणाकोणाला प्रश्न पडतात? तर तुमच्यासारखाच एक छोटा मुलगा होता ज्याला कायम प्रश्न पडायचे आणि त्याला राग पण खूप यायचा आणि भूतांबद्दल त्याला अजिबात भीती नव्हती. एकदा काय झालं, गाव छोटा, आधी खूप वर्षांआधीची 1863 पर्यंत पासूनची ही कथा आहे. तर त्यावेळेस गावं छोटी छोटी होती, काही साधनं नव्हती, रेडिओ नव्हता, टीव्ही तर विसरूनच जा आणि मोबाईल तर आत्ता आत्ता आले. मग त्यावेळेस काय करायची मुलं, खूप खेळायची. तर एकदा त्या गावात विषय निघाला की ती जी आंब्याची बाग आहे ना, तिथे एक ब्रह्मराक्षस राहतो. आता ब्रह्मराक्षस काय? ब्रह्मराक्षस म्हणजे जो मुलांना खातो असं सांगायचे. तर मग सगळ्यांनी सांगितलं की त्या आंब्याच्या झाडावर एक ब्रह्मराक्षस राहतो. मग विवेकानंदांना अतिशय उत्सुकता की तो राक्षस दिसतो कसा, मला पण उत्सुकता आहे, मला अजूनपर्यंत तरी राक्षस भेटलाच नाही ना भूत भेटला, मी सगळीकडे भटकून आले पण मला कुठेही भूत दिसला. तुमच्यापैकी कोणाला दिसला? नाही. पण विवेकानंदांना वाटलं, अरे बापरे, चला आता तर मला आज भूत पाहायचाच आहे. मग विवेकानंद काय करतात, सगळ्या मित्रांसोबत तिथे जातात. संध्याकाळ झाली की सगळे मित्र गेले पळून, नाही बाबा भूतानी खाल्लं तर मी काय करणार, मी तर नाही चाललो, मी थांबणार, मी नाही थांबणार. पण विवेकानंदांना तर भूत पाहायचा होता, मग तिथे थांबल्याशिवाय भूत दिसणार होता का? नाही. मग विवेकानंदांनी काय केलं, माळी चिडेल म्हणून विवेकानंद झाडावर चढून बसले. संध्याकाळ झाली, रात्र झाली, पण भूत काही येईच ना. डोळे अशी मोठी करून करून विवेकानंद पाहायला लागले, अरे कुठून भूत दिसतोय का, दिसतोय का? भूताचा काही पत्ताच नाही. रात्रीचे 12 वाजले आणि एकदम आवाज ऐकायला आला, बिले, ए बिले. त्यांना वाटलं माझ्या आईच्या आवाजात भूत ओरडतोय का? आवाज तर माझ्या आईचा आहे, पण माझ्या आईचा आवाज कसा भूताला माहिती? पुन्हा थोड्या वेळाने आवाज आला, अरे नरेंद्र कुठे आहेस? मग आता विवेकानंदांना खात्री पटली, अरे नाही, ही तर माझी आईच आहे. आणि आई वडिलांना घेऊन एक आपली त्यावेळेस टेंभे असायचे. टेंभे म्हणजे काय, लाकडाला वर बांधायचं कापड आणि त्याच्यावर तेल घालून ते जाळायचं. ते घेऊन आई शोधत शोधत आली, अरे बिले कुठे आहेस तू, कुठे आहेस नरेंद्र? आणि मग नरेंद्र आईला पाहताच धपकीने झाडावरून उडी मारली त्यांनी. तुम्हाला तर उड्या मारताच येतात ना, झाडावरून पटकीने उडी मारली त्यांनी. आणि मग आईने विचारलं, अरे तू इथे का थांबलोयस, तुला केव्हाच शोधतोय, पूर्ण गाव शोधून झालंय. म्हणे अगं आई, या दादांनी सांगितलं होतं इथे ब्रह्मराक्षस आहे म्हणून मी त्याला पाहायला थांबलो होतो. म्हणजे असे विवेकानंद होते. त्यांचं नाव लहानपणाचं नरेंद्र. प्रश्न विचारणार आहे, विवेकानंदांचं लहानपणाचं नाव काय होतं? नरेंद्र. त्यांच्या आईचं नाव होतं भुवनेश्वरी देवी.